चाल लागत मला सांग एक डझन दे या तुम्ही हा चाल एक डझन म्हणजे मला एवढं असत बोलतो येत नाही बाळू काग येऊ का थांब पाच मिनट आता नाही थांबा थांबणी બુધવાર <laughs> બેટા <laughs> हाँ? पेस्टिंग, पेस्टिंग आमच्याकडे एप्रिल महिन्यापासून पतंग बनवले जातात हा पतंगाचा कच्चा जे मटेरियल राहत हे आम्ही फेब्रुवारी मार्च महिन्यात खरेदी करतो त्याच्यानंतर आमच्याकडे पतंगाची कटिंग एक सार एक सारखी एक खट्टी केली जाती त्याच्यानंतर एप्रिल महिन्यापासून जे काम चालू होतं ते आमचं डिसेंबर एंडपर्यंत काम चालतं दरवर्षी एक नवीन पतंग आम्ही मार्केटमध्ये आणत राहतो ह्या वर्षी पतंगात कमीत कमी वीस टक्के मध्ये फरक पडलेला आहे भाव वाढलेले आहे त्याचं कारण असं आहे का कच्चे मटेरियलचे भाव वाढलेले त्याच्यामुळे आम्ही ते भाव वाढवलेले आहे आम्ही कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून पतंगाचा बिझनेस करतो आणि माझ्याकडं खास उडवणारे पतंग उडवणारे जे पतंगप्रेमी आहे ते मुंबई सुरत अहमदाबाद बडोदा इथून खास पतंग घेण्याकरता येतात महाराष्ट्रामधले बी नागपूर अकोला अमरावती पुणा इथले बी पतंगप्रेमी जे आहे ते खास पतंग उडवण्याकरता पतंग उडवण्याकरता माझ्याकडून पतंग घेऊन जातात ते माझे कायमचे कस्टमर आहे अनेक वर्षापासून मी निशा निलेश पटनी आम्ही आमच्या घरी पतंग बनवायचा आहे कारखाना आम्ही मार्च महिन्यापासून पतंग बनवायला सुरुवात करतो मी मूळची गुजरातची आहे मग गुजरातमध्ये पण चांगला उत्सव असतो पण आपल्या एवल्यातनी त्या मानाने तीन दिवसाचा असतो गुजरातमध्ये एकच दिवसाचा असतो फक्त गुजरात मध्ये असतो एवढा नसतो आपल्या एवढ्यातनी तीन दिवसाचा असल्यामुळे चांगला म्हणजे धंदा वगैरे पण चांगला असतो आणि त्या हिशोबाने आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पतंग बनवतो गोंडेदार दोन कलरमध्ये पाऊंचे सव्वाचे अर्धीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे पतंग बनवून आम्ही संक्रांतीला दुकान लावतो त्या हिशोबाने बाकी आमचं वर्षभरवरती घरातनीच कारखाना आहे माझं सकाळी पटपट आवरून मी माझं काम आवरून यांना थोडी मदत करू लागते